नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. एकू ज्ञान योगू म्हणिजे, जो सांखी अनुष्ठिजे, जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. ज्ञानेश्वरीतील अध्याय 3, ओवी क्रमांक 36. परमात्म्याची प्राप्ती करून घेण्याचे दोन मार्ग आहेत. त्यापैकी एका मार्गाला ज्ञानयोगाचा मार्ग असे म्हणतात. ज्ञानी लोक या मार्गाचं अनुकरण करतात. या ज्ञानयोगाची रीत साधली म्हणजे मनुष्य आत्मरूप होऊन जातो असा या ओवीचा भावार्थ आहे. अर्जुनाच्या मनातला गोंधळ दूर करण्यासाठी श्रीकृष्णाने केलेला खुलासा या ओवीत आला आहे. आधी अर्जुनानं आपल्या मनातली शंका मांडली. तो म्हणाला, देवा, ब्रह्मरूप झाल्यावर अमुक एक कर्म आणि अमुक माणूस त्याचा करता हे काही उरत नाही असं तू म्हणालास, तर मग तू मला लढायला कसं सांगतोस? एकीकडे तू सगळ्या कर्माचा निषेध करतोस आणि दुसरीकडे हिंसेनं लडबडलेलं युद्धही करायला सांगतोस. ही तुझी मौजच आहे म्हणायची. कृष्णा, तुझ्यासारखा गुरु मिळाल्यावर मी संकोच कशाला करू? समोर कामधेनू उभी आहे, मग भुकेनं कळवळत कशासाठी बसायचं? अर्जुनाचं हे बोलणं ऐकून कृष्णांना नवल वाटलं. ते म्हणाले, अरे बाबा, तुझी तर कमालच झाली. अरे सहज ओघात आली म्हणून आम्ही तुला शेवटची गोष्ट सांगून टाकली. आपलं काम कुठलीही अपेक्षा न ठेवता केलं पाहिजे हे मी तुला सांगणार होतो. जाता जाता ज्ञानमार्गाचा विषय निघाला म्हणून तोही तुझ्या कानावर घातला. माझा हेतू तू लक्षात घेतला नाहीस. तू विनाकारणच भांबावून गेला आहेस. हा जो ज्ञानयोग आहे तो सामान्य माणसाच्या आटोक्यातला नाही. आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत आणि आपल्याला कुठे जायचं आहे असं कुतूहल वाटू लागतं. या जगात जन्माला येण्याआधी म्हणजे मागल्या जन्मी आपण कोण होतो, हे आयुष्य म्हणजे काय आहे आणि ते संपल्यावर पुढं कोणती गती आहे याचं चिंतन सुरू होतं. एक एक आशा सुटत जाते. शेवटी परमेश्वराच्या स्वरूपाशी ज्याला एकरूप होता येतं तोच ज्ञानयोगी होय. हा अधिकार फार थोड्या लोकांना लाभतो.